Audio Jungle. Audio Jungle.
गावाला पाणी पुरवठा न करता शेतीला पाणी, मंगुरवाडीतील घटना. ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार, ग्रामस्थातून नाराजीचा सूर. शेतीचे पाणी बंद करून गावाची तहान भागवण्याची ग्रामस्थांची मागणी. मागील आठ दिवसापासून मंगुरवाडी जॅकवेलचे पाणी गावात न सोडता शेतीसाठी सोडून सरपंच गावाला वेठीस धरत असल्याचा ग्रामस्थातून आरोप होत आहे. सदर घटनेची माहिती ग्रामस्थांनी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना कळवले आहे. तर पाणी सोडणारे कर्मचारी अविनाश यांना विचारल्यानंतर सरपंच मॅडम यांनी शेतीला पाणी देण्यास सांगितले असल्याचे सांगितले. तर संबंधित शेतकऱ्याचे पाणी वापरासाठी घेतले होते म्हणून त्यांना पाणी दिले जात असल्याचे सांगण्यात आले. मात्र याबाबत ग्रामपंचायत सदस्यांना काहीच माहिती नसल्याचे समजले. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून गावातील पिण्याची पाण्याची समस्या दूर करण्यासाठी ग्रामपंचायतीने शेतीपेक्षा गावकऱ्यांची तहान भागवावी अशी गावकऱ्यातून मागणी होत आहे. एम चोवीस ताससाठी मुंगरवाडीहून महेश कुमार दिंडोरे, गडहिंग्लज, कोल्हापूर.
गेल्या आठवड्यापासून हे पाणी जितेंद्र भगवंत पाटील यांना सातत्यानं दिलं जात आहे. गावाला पाणी करून इकडे शेतकऱ्याला पाणी दिले जात आहे, हे चुकीचं आहे. आणि आज आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता. पोलीस स्टेशननं सांगितलं की आम्हाला यांची तशी नोंद करता येत नाही, बी डी ओ साहेबांच्याकडनं आदेश पाहिजेत. त्याच्यामुळे बी डी ओ साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. आत्ता आम्ही ग्रामसेवकबाईंना फोन केला. ग्रामसेवकबाई म्हणतात आम्हाला पाणी दिल्याबद्दल काही कल्पना नाही आणि आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे अविनाश, तू सांग, हे तुला का पाणी कुणी जोडून द्यायला सांगितलं?
सरपंच मॅडम आलेच की.
कुणी?
सरपंच मॅडम.
सरपंच मॅडमचं नाव सांग.
कमल प्रकाश पाटील.
सरपंच कमल प्रकाश पाटील यांनी अनधिकृत हे पाणी स- द्यायला सांगितलेलं आहे आणि हे चुकीचं आहे. आणि आज इथं आम्ही एवढे पंचवीस जण येऊन या ठिकाणी हे अ, चोरीचं पाण्याची ही पाईपलाईन पकडलेली आहे आणि हे उद्या बी डी ओ साहेबांच्याकडे जाऊन लेखी अर्ज देण्यात येईल. धन्यवाद.